राम राम मंडळी. तर सूरज चव्हाणची बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री होणार ही गोष्ट जेव्हा बाहेर आली, ही जेव्हा घोषणा झाली तेव्हा बऱ्यापैकी लोकांचा एकच प्रश्न होता का त्याची लायकी आहे काय? बऱ्यापैकी लोकांना तर हे बी म्हणलं होतं का बा बिग बॉसची पातळी आता एवढी खालवली आहे का, का त्याले सूरज चव्हाण सारखे कंटेस्टंट घरामध्ये घ्यायला लागून राहिले तर. परंतु सूरज चव्हाणच्या नावानं शिव्या देणारे सगळे लोक आता बऱ्यापैकी सूरज चव्हाणले सपोर्ट करताना तुम्हाला दिसून राहिले. या मागचं नेमकं कारण काय असेल बरं, का वाटते तुम्हाला या मागचं नेमकं कारण काय असेल? सूरज चव्हाणचा इंस्टाग्रामवरचा किंवा टिकटॉकवरचा कंटेंट जर समजा तुम्ही कधी मध्ये जर समजा पाहिला असेल तर तुमच्या गोष्ट एक लक्षात असेलच का सूरज चव्हाणचा कंटेंट हा क्रिंज प्रकारचा आहे. तर क्रिंज म्हणजे काय, आता काहीतरी येडेचाळे करायचे, इकडचे तिकडचे कोणतेही डायलॉग मारायचे आणि अशा प्रकारचा त्याचा सगळा कंटेंट होता. आणि तो कंटेंट जर समजा तुम्ही कधी पाहिला असेल, आता पाहिला का नाही मला माहीत नाही, पण पाहिला असेल तर तुमच्या तुम्ही ना बी त्याच्या कंटेंटला पाहून, त्याच्या व्हिडिओला पाहून मनातल्या मनात म्हणा किंवा मग असं कमेंटमध्ये जाऊन म्हणा, असं म्हणलं असेल का बा हा का फालतूपणा करून राहिला, का चुते पाय हा का करून राहिला हे पोट्ट हा. कारण सूरज चव्हाणचा कंटेंट जेव्हा येत होता तेव्हा त्याच्या कमेंट मी मुद्दामून जाऊन वाचत होतो, तर त्याच्या व्हिडिओवरच्या कमेंट म्हणजे तुम्हाला सांगतो का बा नव्वद टक्के लोक तर कमेंटमध्ये त्याला शिव्याच देत होते का काय फालतूपणा करून राहिला आणि असं कर तसं कर, म्हणजे काहीच्या काही लोक घाण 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 त्याला तिथं बोलत होते. पण एवढे सगळे लोक टीका करताना, एवढे सगळे लोक आपल्याला शिव्या देऊन राहिले, हे सगळं असताना सुद्धा सूरज चव्हाणनं त्याचा कंटेंट करणं सोडलं का? नाही. त्याचा रोजची एक दोन व्हिडिओ त्याची येणं जे चालू होतं ते चालूच होतं. आणि सूरज चव्हाणचे फॉलोअर जर समजा तुम्ही पाहिसाल तर बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री घ्यायच्या आधी सूरज चव्हाणचे फॉलोअर इंस्टाग्रामवरचे जवळपास आठ लाखाच्या घरात होते. किती? आठ लाखाच्या आसपास. आता इंस्टाग्रामवर तर एखादा व्हिडिओ येते, आपल्याला तो आवडला बी तो आपण फक्त व्हिडिओ पाहतो, हसतो आणि सोडून देतो. परंतु एखाद्या व्यक्तीले, एखाद्या क्रिएटरले, एखाद्या इन्फ्लुएन्सरले आपण जेव्हा फॉलो करत असतो तेव्हा आपल्याला तो कंटेंट नेहमी नेहमी पाहायचा राहते, असा त्याचा अर्थ होते. मग तो कंटेंट तुम्हाला आवडो न आवडो पण तो तुम्हाला कंटेंट पाहायचा आहे. म्हणजे आठ लाख लोकांले सूरज चव्हाणचा कंटेंट पाहायचा होता, ही गोष्ट आपल्याला तिथं अधोरेखित होते. आठ लाख लोकांले. आता भलेही त्यातले नव्वद टक्के लोक त्याच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन त्याला शिव्या देत असतील, परंतु त्याला लाईक बी तेवढ्याच असायचे आहे त्याच्या व्हिडिओले, आणि त्याच्या व्हिडिओले शेअर बी तेवढेच असायचे. म्हणजे एखादा व्हिडिओ जर समजा लोकांले आवडला तर ते लाईक करायचे आणि तिथंच त्याच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन घाण घाण द्यायला तिथं शिव्या द्यायचे. याचा अर्थ काय होते? याचा सरळ सरळ अर्थ असा होते का बा तो कंटेंट त्याले मनातून चांगला तर वाटून राहिला, पण तो आपण तो कंटेंट आपल्याला आवडलेला आहे, तो कंटेंट आपल्याला आवडते असं जाहीररित्या त्याले सांगताना येऊन राहिलं, त्यांनी त्रास होऊन राहिला त्याचा का बा लोक का म्हणतील. मी जर म्हणलं का ही गोष्ट चांगली आहे तर माया या रिॲक्शनवरती लोकांची रिॲक्शन काय राहील, ही भीती लोकांच्या मनामध्ये होती आणि त्यामुळे लोकांना आपल्याला काहीतरी चांगलं म्हणलं पाहिजे म्हणून तिथं त्याच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन त्याला शिव्या देत होते लोक.
अशा प्रकारचा जमाना राहते भाऊ, जमाना बहुतच खराब आहे. ठीक आहे, म्हणजे तो व्हिडिओ आवडून पण राहिला, पण आपल्याला ते आवडून राहिला हे कबूल करण्याची लोकांची हिंमत होत नव्हती, हिंमत होत नव्हती कबूल करण्याची. तर तुम्ही विचार करा, त्या सूरज चव्हाणनं तसा कंटेंट इतक्या वर्षापासून तो कंटिन्युअसली करून राहिला, तर त्या पोट्ट्यामध्ये कि-, किती हिंमत असेल. सगळे लोक जर आपल्याला समजा शिव्या देत असतील तरी सुद्धा आपण आपला कंटेंट करूनच राहिलो, आपण आपले व्हिडिओ करूनच राहिलो, लोकांचा विचार न करता. या गोष्टीसाठी बाबूरे केवढी हिंमत लागते ना, हे एखाद्या क्रिएटरलेच माहीत राहते. आता तुम्ही जर समजा मले म्हणले का, अं, भाऊ तू सूरज चव्हाण सारखी व्हिडिओ करू शकते का, तर मी करू शकतो, पण भाऊ ते व्हिडिओ इंस्टाग्रामवरती सोशल मीडियावरती अपलोड करण्याची माझी हिंमत नाही आहे, नाही आहे माझी हिंमत, कारण आपण सूरज चव्हाण नाही आहे. त्याले वेगळ्याच प्रकारची हिंमत लागते आणि ते हिंमत सगळेजण दाखवू शकत नाही. त्यामुळे सूरज चव्हाण वेगळा आहे. त्यामुळे आज सूरज चव्हाण बिग बॉसच्या घरामध्ये पोहोचलाय आणि बिग बॉसच्या घरामध्ये पोहोचल्याच्या नंतर जे महाराष्ट्रातले लोक त्याले शिव्या देत होते, आज तेच महाराष्ट्रातले लोक त्याले प्रेम करून राहिले, त्याले सपोर्ट करून राहिले. काहून तर त्यानं तिथं हिंमत दाखवली. जो जसं आहे तसं आहे, त्यानं काहीतरी आपण वेगळं आहो असं दाखवण्याचा प्रयत्न केला का त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून? नाही. बऱ्यापैकी क्रिएटर लोक असेच करते का जे आपण नाही आहोत हे दाखवण्याचा तिथं प्रयत्न करते, त्यामुळे त्याचे फॉलोअर नाही वाढत, त्यामुळे त्याच्या व्हिडिओला लाईक्स येत नाही, व्ह्यूज येत नाही, शेअर येत नाही. परंतु सूरज चव्हाणने इतकं लोक लाईक करण्याचा मेन कारण काय होतं का सूरज चव्हाण मातीतला आहे, जसं आहे तसं त्यानं त्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडलं. त्यानं समाजाची चिंता केली नाही, त्यानं हिंमत दाखवली, त्यानं बिलकुल हे केलं नाही का लोक मला का म्हणतील हा विचार त्यांना अजिबात त्याचा व्हिडिओ करताना केला नाही. आला का लक्षात तुमच्या? आणि ही जी काही हिंमत आहे ती हिंमत दाखवायले बहुत मोठा जिगरा लागते बाबू. तो जिगरा सूरज चव्हाणनं त्यात दाखवला. बऱ्यापैकी लोकांना असं वाटतंय का आपणही तसं वागलं पाहिजे, परंतु लोकांची हिंमत होत नाही. त्यामुळे ते लोक त्या सूरज चव्हाणचे व्हिडिओ पाहून स्वतःचं मन शांत करून घेते का भाऊ आपण नाही करू शकून राहिलो, पण तो पोट्टा करून राहिला यार. मग भलेही ते त्याच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन घाण घाण शिवाय देत असतील समाजाला दाखवण्यासाठी, परंतु मनातून त्याचा कंटेंट त्याला पाहायचा राहते अजून अजून, म्हणून त्याने त्याला तिथं फॉलो करावं लागते. कारण इंस्टाग्रामवरचे फॉलोअर वाढवणं किती कठीण गोष्ट राहते हे एखाद्या क्रिएटरलेच विचारा तुम्ही, ठीक आहे. तर मग सूरज चव्हाणची लायकी जे लोक आजपर्यंत काढत होते ते लोक आज त्याला तिथं सपोर्ट करून राहिले. कारण मराठी मातीतला अस्सल गरिबीतून वर आलेला एखादा पोट्टा जर समजा bigg Boss सारख्या प्रतिष्ठित प्लॅटफॉर्मवर जात असेल, जिथं की आजवर मोठे मोठे सेलिब्रिटी आली आहे, मोठे मोठे लोक आले आहे, प्रस्थापित लोक आले आहे, आणि त्याच्यामध्ये जाऊन जर हा कम्पीट करत असेल, त्याच्यामध्ये जाऊन त्यांच्यासोबत जर हा प्रतिस्पर्धी जिंकण्याची आशा जर त्याचा ठेवत असेल, तर त्या पोट्ट्याला सपोर्ट करणं भाऊ एक मराठी माणूस म्हणून, एक मातीतला माणूस म्हणून आपलं सगळ्याचं कर्तव्य आहे, ठीक आहे. कारण ज्याच्या हातात पैसा राहते त्याने तर सगळेच सॅल्यूट ठोकते भाऊ, परंतु एखादा मातीतून आलेला पोट्टा जर वर जात असेल तर त्याला सपोर्ट करणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण आपण बी कुठंतरी मातीतच आहो अजूनही.
ठीक आहे. त्यामुळे मी तुम्हाला म्हणेन का सूरज चव्हाणले सपोर्ट करा, सपोर्ट करा, कारण आपलं पोट्टा आहे जसं आहे तसं आहे तिथं तो मांडण्याचा प्रयत्न करून राहिला. त्याला काय राजकारण येत नाही, तिथली ते बिग बॉसच्या घरातली पॉलिटिक्स येत नाही, त्याला वागावं कसं तिथं जाऊन बिग बॉसच्या घरामध्ये ते बी नाही माहिती. त्याला नॉमिनेट हा शब्दसुद्धा तिथं उच्चारता येत नव्हता, परंतु बिग बॉस त्याला म्हणला का भाऊ सूरज तू जसा आहे तसं तिथं राहा, आणि तसा तो तिथं राहून राहिला, तसा तो तिथं वागून राहिला. त्यामुळे तुम्ही जर एकंदरीत लक्षात घेसाल तर bigg Boss न पाहणारे लोकसुद्धा यावर्षी bigg Boss पाहून राहिले. काहून तर सूरज चव्हाणसाठी. आपल्या मातीतला गरिबीतून वर गेलेला पोट्टा तिथं बिग बॉसमध्ये गेला आहे. तो आपल्या गरिबीची जी काही मर्यादा आहे ती तोडून जर समजा चार पैसे त्याच्या खिशात जाणार असतील bigg Boss जिंकल्याच्या नंतर, तर त्या त्याला सपोर्ट करणं भाऊ आपलं कर्तव्य आहे, आपलं फर्ज आहे. त्यामुळे माया तर भाऊ सूरज चव्हाणले फुल सपोर्ट आहे, कारण तो जे काही हिंमत दाखवते त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून ते हिंमत आपल्याच्यानं कधी दाखवून होणार नाही. भले समाजातील लोक का म्हणतील हा विचार मी बी तसा फारसा करत नाही, परंतु त्या प्रकारचा कंटेंट केल्याच्या नंतर ज्या काही समाजातील लोकांच्या शिव्या आहे, समाजातील लोकांचे टोमणे आहे, ते ऐकण्याची हिंमत मायामध्ये नाही आहे. मायासारख्या नव्वद टक्के नव्याण्णव टक्के लोकांमध्ये नाही आहे. त्या त्यासाठी सूरज चव्हाणच व्हावं लागते आणि ते हिंमत आपल्यामध्ये नाही आहे. म्हणून सूरज चव्हाण तिथं गेला तो जिंकला पाहिजे, कारण तो जर जिंकला तर फक्त तो नाही जिंकला तर आपण जिंकू. सामान्य मातीतील सामान्य गरीब माणसं आहे तो जिंकन bigg Boss. कारण बिग बॉसच्या घरामध्ये बाकीचे जे लोक आहेत ते जिंकले काय हारले काय, जे जिंकल्यानंतर त्याला समजा तेवढा पैसा भेटलाही तरी त्याच्या जिंदगीमध्ये तेवढा काय फरक पडणार नाही त्या पैशानं, परंतु सूरज चव्हाणच्या जिंदगीमध्ये फरक पडन आणि त्याच्या जिंदगीत फरक पडला तर आपल्या जिंदगीत फरक पडल. म्हणजे मानसिक तरी आपल्याला संतुष्टी भेटेल की नाही भाई मातीतलं पोट्ट जिंकलं आहे bigg Boss. त्यामुळे सूरज चव्हाणले सपोर्ट करणं आपलं कर्तव्य आहे. guligat दोका बुक्की टेंगूळ ही गोष्ट प्रत्येकाला जमत नाही आणि ती गोष्ट करून तो त्याच्यापर्यंत पोहोचला आहे त्याच्या मेहनतीनं, त्याच्या हिमतीनं, त्याच्या जिगऱ्यानं. तर त्याच्या हिमतीसाठी, मेहनतीसाठी, जिगऱ्यासाठी आपल्याला भाई सूरज चव्हाणले सपोर्ट करणार तो बनता ही है. आला का लक्षात? त्यामुळं एक गोष्ट मी तुम्हाला एवढीच सांगेन का सूरज चव्हाणला आज अख्खा महाराष्ट्र सपोर्ट करून राहिला, अख्खा महाराष्ट्र सूरज चव्हाणवर प्रेम करून राहिला. त्या सूरज चव्हाणचे व्हिडिओ पाहून त्याला रोस्ट करणारी बहुत जण होते, त्याला रोस्ट करून, त्याला ट्रोल करून, त्याला शिव्या देऊनही बहुत जण फेमस झाले. परंतु तरीसुद्धा सूरज चव्हाणनं आपला कंटेंट करणं थांबवलं होतं का तिथं? नाही थांबवलं. तर ही गो गोष्ट बी आपल्याला त्याच्याकडून घेण्यासारखी आहे का आपण जे काम करून राहिलो मनापासून जे आहे ते आहे, खोटेपणाचा आव न आणता, उगाच जे नाही आहे ते दाखवण्याचा प्रयत्न न करता आपण जे आहोत जसे आहोत तसे आहोत. जर समजा आपण आपला कंटेंट जर व्यवस्थित मांडत गेलो ना भाऊ, तर at the end of the day समाज आपल्यावर प्रेम करते, राज्य आपल्यावर प्रेम करते, देश आपल्यावर प्रेम करते, ठीक आहे. त्यामुळं लोक का म्हणतील, समाज का म्हणतील याचा जास्त विचार करायचा ना. आपल्या कंटेंटवरती आपण प्रेम करायचं आणि आपण जे करून राहिलो ते जर आपल्याला आवडत असेल तर विषय संपला. ते फक्त मांडत जायचं. आज जरी लोक शिवाय देत असतील तर तेच लोक उद्या तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचायला कमी करणार नाही, ठीक आहे. त्यामुळं लोकांचा जास्त विचार तिथं करायचा नाही. आपल्याला जे वाटतं ते बिंदासपणे करायचं. आणि सध्यापुरतं फक्त एवढंच सांगन का सूरज भाऊ आपला तिथं बिग बॉसच्या घरामध्ये गेला आहे आणि त्याला सपोर्ट करायला का आपल्याला खिशातून रुपया काढून देण्याची गरज नाही आहे. ते फक्त आपल्याला तिथं जाऊन त्याला वोट करायचा आहे, तर तेवढं तर वोट आपण नक्कीच करू शकतो. म्हणजे रीला पाहण्यामध्ये जर आपण समजा टाइमपास करत असू तर एखादा मिनिट वेळ काढून आपण सूरज चव्हाणले बिग बॉससाठी तिथं नक्कीच वोट करू शकतो. म्हणजे सामान्य मातीतील गरीब घरातील पोरगा जर समजा जिंकला तर भाऊ हा फक्त बिग बॉसचा विनर नाही राहणार, तर आपल्या काळजाचा बी तिथं विनर राहणार आहे. ऑलरेडी त्यानं लोकांची मनं जिंकलेली आहे, परंतु bigg Boss जिंकून जर त्यानं समजा पैसा बी जिंकला तर त्याच्याही आयुष्याचं विचारायचं भलं होईल. कारण त्याची स्टोरी त्या त्यानं जेव्हा लोकांसमोर मांडली बिग बॉसच्या माध्यमातून तेव्हा लोकांना समजलं का त्याचे असे काही मित्र होते का जे भिकारचोट होते, म्हणजे ते सूरजच्या नावानं पैसा तिथं घेत होते आणि त्याला काहीच देत नव्हते, ते स्वतःचे खिशे भरत होते. त्यामुळं या परिस्थितीनं त्याले बहुत वाईट वाईट दिवस पाहायला लावलेले आहे. आणि आता जर समजा एका शोच्या रिझल्ट जर समजा त्याची अख्खी परिस्थिती, अख्खी जिंदगानी जर समजा तिथं बदलून जाणार असेल तर नक्कीच आपण सगळ्यांनी त्याला सपोर्ट केला पाहिजे. बाकी मी काही जास्त म्हणणार नाही. तुम्हाला सूरज चव्हाण बिग बॉसच्या घरामध्ये कसा खेळताय, कसं वाटून राहिलं हे तुम्ही मला त्याचा कमेंट करून नक्कीच सांगू शकता, ठीक आहे. तोपर्यंत स्वतःची स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद.